नमस्कार, मी अंजली. स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामी चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात तर केलेली आहे पहाटेच, दुकानात जाण्याची तयारी चालू झाली. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, बघा तुम्हाला आवडतोय का.
तर इथे मी झाडांना पाणी घालते, तर खूपच प्रिय आहेत माझ्या, म्हणजे मला आणि प्रत्येकालाच छान वाटतात झाडं असे. आणि कधी असं उदास वगैरे वाटलं की झाडांच्या समोर असं उभं राहिलं ना तर एकदम मन प्रसन्न राहतं. तर आता मी झाडांना पाणी वगैरे घालून घेते. इथे मी आरसा पुसून घेते आता सकाळचा. आणि आरशावर तर माहिती आहे तुम्हाला धूळ अशी बसलेलीच असते, तर कागदाने पुसून घेते तो. आणि त्याच्यानंतर मग अजून माझी कामं आहेत तशी बाकी अजून थोडीफार, पण थोडीफार जसा टाईम मिळतो तसं आपले थोडीशी स्वच्छतेची कामं केली की मग कसं घर पण स्वच्छ राहतं आणि मस्त एकदम दिसतं घर. इथे माऊ आमचं झोपलं आहे मस्त मस्तपैकी. किसलेलं आलं आणि चायची पात असते ना ते टाकून मस्त चहा बनवते आता दोघांसाठी.
तर बटाट्याची चटणी बनवण्यासाठी बघा शेंगदाण्याचं कूट काय आपल्याकडे असतो इन्स्टंट, म्हणजे अशी आपण भाजी नसेल तर आपण अशी बनवू शकतो.
5 मिनिटात अशी बटाट्याची टिफिनसाठी चटणी बनवते. बटाटे उकडून घेतलेत, चवीपुरतं मीठ, हळद, कांदा लसूण मसाला आणि साधा मसाला असेल तर गरम मसाला पावडर आणि शेंगदाण्याचा कूट लागणार आहे आपल्याला.
तर बटाटे उकडून घ्यायचे, शेंगदाण्याचा कूट घ्यायचा, कांदा लसूण मसाला घ्यायचा, चवीपुरतं मीठ आणि हळद घ्यायची आणि हे सगळं आपल्याला स्मॅश करून घ्यायचं आहे पूर्ण.
आता हे काय करायचं आहे, याच्याने पावभाजी स्मॅशर असतं त्याने मिक्स करा किंवा हाताने असे बारीक करून घ्या आणि सगळे मसाले वगैरे असे मिक्स करून घ्या आणि एकदा ट्राय करून बघा.
आणि आपली चटणी 1 मिनिटाच्या आत तयार होते. म्हणजे कधी असं वेगवेगळं दिलं ना तर मुलांना पण आवडतं, माझ्या मुलांना तर खूप आवडतं टिफिनसाठी हे.
नाही जर आवडलं ना मुलांना तर बघा आपल्याला पण आवडेल अशी ही चटणी लागते, छान लागते बटाट्याची, बिना तेलाची चटणी एकदम मस्तपैकी.
तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही ही बटाट्याची चटणी. तर पटकन होणारी ही अशी बटाट्याची चटणी आपली तयार झाली टिफिनसाठी.
तर भाकरीबरोबर चपातीबरोबर मस्तपैकी एकदम लागते.
ए हो, ए काय
एक मिनिट बघ ना. ए मम्मी, माझ्या इकडे काढ ना असं वाला प्लीज ना. तो hey guys, welcome back to another channel video. So guys, आज की वीडियो में हम करने वाले ब्लॉग आणि वीडियो. स्टॉप कर, स्टॉप कर.
रॅप बोल.
हा, नाही नाही, मी स्वागत करतो सगळ्यांचा. स्टार्ट कर.
स्टार्टच आहे.
तो हे गाइस, welcome नाही तो आमच्या चॅनलमध्ये परत एकदा तुमचं स्वागत आहे, तुमचा आणि आमचा. तर आता माझी मम्मी काम करते आणि मी जरासा ब्लॉग बनवतो माझा.
बोल, काय बोलतोस तो, काय तो रॅपिंग का फॅपिंग काय ते बोल.
ते कट करशील ना? हा,
हो.
तो गाईस, आता मी मस्तपैकी तोंड धुलो, टिक्का लावलो, पावडर लावलो, मस्तपैकी तयार झालो आणि माझा आता फोटोशूट चालू आहे यांच्यासाठी. तर आता
इथे माऊ आलेला आमचा. माऊचं काय झालंय?
तो आमचा घर बघा किती सुंदर दिसतो इकडून, दाखव.
माऊ आहे तर साईबाबा. सगळ्यांचंच घर सुंदर असतं.
मी माझा बोलते.
अच्छा, हो हो.
तर तुम्हाला काहीच माहिती आहे आज काय झालंय माझ्यासोबत?
काय नाही.
मी आहे ना थैली फोडत होतो टेरेसला, ती जणांशी थैली फोडलो का आमची होलीच्या इकडे एक्झाम चालू होणार आहे ना आता फायनल. मग तुम्हाला आता मी दिसेन मोठ्या हाईट मध्ये आणि 8 मध्ये दिसेन आणि माझा भाऊ 10वी मध्ये. तो गाईस आता कॅमेरामॅन आमची मम्मी आहे. बस आता माऊ तिकडे बसलाय मस्तपैकी.
ए मग.
आणि तुमची हालचाल कशी आहे मला एकदा सांगा. मस्त आहे तर असंच राहा सगळा सगळ्यांना.
तर इथे सगळा पसारा आता पडलाय, मला आवरायचं आहे, पण त्याच्या अगोदर दाखवते तुम्हाला. तुमच्या घरी पण असंच चालत असेल, पडद्यांना हात पुसायचा. ओम बनवतोय आता पिझ्झा, त्यानं ओमचं नाव पण काढलंय आणि त्याला आवड आहे अशी कुकिंगची. मागे पण मस्तपैकी बनवलेलं. दाखव रे काय काय ते. असं आहे, याला कॅमेऱ्यासमोर अजिबात आवडत नाही.
काय फक्त जात असत.
तर हे बघा, हे म्हणजे तो स्वतःच बनवतो. आज शेजवान चटणी माझ्या घरी पण संपली, कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं मी तुम्हाला. आणि एका दुकानात बघितली समोरच्या, तर ते मिळाले नाही, तर असंच साधा बनवतो. नाहीतर मग ह्याच्यावर काय करतो तो, शेजवान चटणी पहिले हे असे कट करून घेतो छोटे छोटे असे, त्याच्यानंतर त्याच्यावर शेजवान चटणी लावतो, हे चीज 15वाले एक एक क्यूब, त्याच्यावर कुरकुरे टाकले त्याने, ह्याच्यावर ओम लिहिलं आणि ह्याच्यावर साई नाही लिहिलं. आणि ह्याचं चालू आहे बघा आता. आता तो बनवे. या माकडाचं चाललंय चाटमचाटी. हां काय रे डुकरा.
सो गाईज आज मला सरांनी ना गुड दिले.
आणि माऊला?
तेल दे,
हा माऊ, हो माऊ, कसं चाटतोय बघा माऊ.
तेल दे, तेल दे.
तेल तो कॅन बघ खाली, कडाप्प्यावर आहे बघ खाली. थांब, तवा तापू द्या आधी, नाहीतर मग वाट लागेल सगळे, करपून जाईल. तर याला तेल पाहिजे. ओ बाई, झाकण नाही काढलं. बस.
मम्मा कुरकुरा खतम केलं मी.
हा
चमचा दे. अगं नाही नाही नाही, मी टाकतो.
मग तू बनवतो. तर आता जुगाड करावं लागणार आहे. जाळी एक पण नाही राहिली माझ्याकडे, खराब झाल्या जाळ्या.
असं कोण टाकतो? तेल टाकणार आहे.
आता ह्याच्यामध्ये बघा थोडं तेल टाकते. ठेव आता. आणि हा ह्याच्यावर ठेवते. जुगाड जुगाड सगळं करायचं आता. आणि झाकण ठेवावं लागेल.
असं कोण बनवतं?
मम्मी बनवते असं.
हिमावारी, मैंने तुमसे कहा था कि जल्दी से शिनचैन को उठा दो, तुम भी उसके साथ जाकर सो गए।
अब ऐसे बच्ची बनकर मत दिखाओ, तुम अब कोई बच्ची।
इथे मी काय करते, उसळ बनवते, मिक्स कडधान्यांची उसळ बनवते. तर आता हे पहिले मी 2-3 वेळा स्वच्छ धुवून घेते आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, मी बटाटा ॲड करणार आहे याच्यामध्ये घट्टपणा येण्यासाठी. आणि त्याच्यानंतर मी उसळ मसाला ॲड केला आहे. उसळ म्हणजे उसळ किंवा मिसळ मसाला ॲड केला तरी चालतो आहे. तर मिस्टरांनी मिसळ मसाला आणलेला वाटते कदाचित. तर आता हे बघा चांगले मस्तपैकी शिजून घेतलेत मी पहिले मीठ वगैरे ॲड करून. आणि आता फोडणी देते. तर तेल गरम झाले, त्याच्यामध्ये राई ॲड केले मी. आणि त्याच्यानंतर आता याच्यामध्ये मी बघा मीडियम साईजचे असे 5 कांदे बारीक चिरून घेतलेत एकदम. आता हे चांगले आपल्याला लालसर होईपर्यंत मी फ्राय करून घेणार. आणि त्याच्यानंतर मी 2 मोठे टोमॅटो त्याची प्युरी करून घेतले. प्युरी म्हणजे कसं किसून घेतलेत. आणि त्याच्यानंतर कोथिंबीर 3-4 चमचे असेच पकडायचे छोटे असे कटिंग करून घेतले, अंदाजे घ्यायची. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मसाले ॲड करते रुटीनचे. मिरची पावडर जेवढं आपल्याला तिखट खाणार आहे तेवढं, आणि त्याच्यानंतर हळद पावडर आणि सुहान असा एक पॅकेट पूर्ण मी यूज केला आहे, 10वाला वाटतं. तर मिसळ मसाला आहे हा, उसळ मसाला नाही मिळाला त्याच्यासाठी. तर त्याच्यानंतर मला थोडंसं कमी वाटला होता तर मी अजून थोडासा ॲड केला, कारण कसं क्वांटिटीवर अवलंबून आहे पूर्णपणे त्याच्यासाठी. तर कधी कधी बोलली असं थोडासा वेगळा बेत म्हणून आज हा बेत बनवला आहे. आणि फोडणीचा भात होता त्याच्याबरोबर. तर आता हे चांगलं आता तरसवून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी झाकण ठेवलं आहे त्याच्यावर. कढीपत्ता टाकायला विसरली होती, कढीपत्ता आणि सुकलेला पुदिना दोन्ही ॲड केले मी. आणि त्याच्यानंतर हे मिक्स करून आता बटाटे ॲड करूया आपण, जे शिजून घेतले होते त्याच्यामध्येच ते स्मॅश करून घ्यायचेत आपल्याला. जसं आपण पावभाजी करतो ना तसंच स्मॅश करून घ्यायचं आहे. आणि कलर पण बघा छान आला एकदम. म्हणजे कसं आपले जी काही मसाले असतात ना ते चांगले फ्राय केले ना की भाजीला टेस्ट पण चांगली येते आणि कसं कलर पण छान येतो त्याच्यासाठी. तर आता हे बटाटे ॲड करूया याच्यामध्ये आपण. आणि ते चांगले फ्राय करून झालं पूर्ण मग बटाट्यामध्ये मसाला पूर्ण की मग त्याच्यानंतर मग आपण जे शिजलेले मिक्स कडधान्य आहेत ते ॲड करायचे त्याच्यामध्ये. आता याच्यामध्ये जेवढं आपल्याला पाणी पाहिजे तेवढं ॲड करायचं आहे, कारण का, कारण पावाबरोबर खायचं आहे म्हणजे कसं रस्सा थोडा पाहिजेच. आणि रस्सा म्हणजे पाव एकदम कसं पूर्ण शोषून घेतं, त्याच्यामुळे रस्सा थोडा जास्तच बनवायचा. तर उसळ बघा कलर खरंच छान आला आहे ना. आणि बस त्याच्यानंतर चांगल्या उकळी येऊन द्यायची आणि मस्तपैकी ताट वाढायला घ्यायची गरम गरम. पाव गरम करायचे नाही तर तसेच थंड घ्यायचे किंवा बटर लावून घ्यायचे. तर बघा उसळ मस्त कलर आलाय तो आलाय आणि बस उसळ तयार झाली आता आपली.
मस्तपैकी झणझणीत अशी उसळ तयार आहे. आणि ताटं तर घेतलेत आणि पाव तर अजून आणलेले आहेत. हे बघा पाव इथे आहेत अजून. तर आता मी पटापट भात फ्राय बनवते आता. भात थोडा हाय ना शिल्लक, त्याचा फ्राय बनवते. आणि पाव आणि हे मस्तपैकी आता एन्जॉय करतो. फरसाण काय आणलेलं नाही त्याने.
आहे ना फ्रीजमध्ये.
कुठे तो तो नको.
चांगला आहे तो.
तर चला गरम गरम,
या जेवायला.
गरम गरम पाव काही गरम नाही केले मी.
का?
2 टोमॅटोचे काप आणि 2 कांद्याचे काप.
मला नको आता, मला नको.
तर मस्तपैकी आमची आजची ही थाली, थाली म्हणता येणार नाही पण नाश्ता पण नाही हा, पण जे हा स्वयंपाकच आहे हा आमचा, कारण आज बोललेला हा बेत करूया.
ह्याच्यासाठी हे खाणार मी.
तर ही कशी वाटली साधी सिंपल उसळ नक्कीच सांगा. आणि थोडा रस्सासारखा ठेवला आहे, म्हणजे कसं पावाबरोबर बुडून खाण्यासाठी असा पाव घ्यायचा <laughs> आहे ना. आणि असं एकदम जसं चिकन पाव असतं ना, बनवूया काय हो चिकन पाव एकदा?
हम्म.
असं एकदम रस्सा एकदम पूर्ण हे व्हायला पाहिजे, म्हणून थोडा पातळच बनवायचा रस्सा.
करू.
तर बघा कशी तरी पण
उद्याचाच बेत कर ना चिकन रसाचा.
रोज पाव खायचे मस्त झाले, झणझणीत एकदम झाल्या.